स्पॅम कॉल्स आपल्या प्रत्येकाची डोकेदुखी वाढवणारी गोष्ट. जाहिराती, टेलिमार्केटिंग किंवा स्कॅम कॉल्समुळे अनेकदा महत्त्वाच्या कामामध्ये अडचण निर्माण होते. आता हे कॉल टाळायचे म्हटलं तर फोन सायलेंटवर ठेवणं देखील शक्य नसतं, कारण त्यामुळे महत्त्वाचे कॉल्सही मिस होतात आणि नंबर ब्लॉक करूनही फारसा फायदा काही होत नाही. पण या त्रासापासून वाचण्यासाठी अँड्रॉइड फोनवर स्पॅम कॉल्स ब्लॉक करण्याचे काही उपाय आहेत. आता हे उपाय नेमके कोणते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर स्पॅम कॉल्सपासून वाचण्यासाठी सगळ्यात पहिला पर्याय म्हणजे एन सी पी आरवर रजिस्ट्रेशन. स्पॅम कॉल टाळण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमचा number national customer preference registers म्हणजेच एन सी पी आरवर नोंदणी करणं. याला पूर्वी नॅशनल do not call म्हणजेच N D N C register असं म्हणायचे. आता हे करायचं कसं, तर तुमच्या एस एम एस ॲपमधून स्टार्ट असा मेसेज एक नऊ शून्य नऊ या नंबरवरती पाठवायचा. तुम्हाला बँकिंग, हॉस्पिटॅलिटी इत्यादी कॅटेगरीसाठी यादी मिळेल, त्यातील कोड निवडायचा, संबंधित कॅटेगरीचा कोड पाठवायचा. चोवीस तासात तुम्हाला सर्व्हिस प्रोसेस झाल्याचा मेसेज येईल. ही सर्व्हिस तुम्हाला बँक किंवा महत्त्वाच्या सर्व्हिस अलर्ट्सला अडथळा न आणता व्यावसायिक कॉल्सपासून वाचवतं. दुसरी ट्रिक म्हणजे टेलिकॉम ऑपरेटर्सद्वारे डी एन डी सेवा. तुमच्या नेटवर्क प्रदात्याद्वारे थेट डी एन डी सेवा सुरू करता येते. आता जिओचं कसं, तर माय जिओ ॲपवरती जाऊन सेटिंग्सवरती जाऊन सर्व्हिस सेटिंगवरती do not disturb हवी असलेली कॅटेगरी निवडायची. एअरटेलमध्ये एअरटेल डॉट इन किंवा एअरटेल डी एन डीवर जावा, मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाका आणि कॅटेगरी निवडा. वोडाफोनसाठी ही सेम प्रोसेस आहे. Discover dot Vodafone dot in किंवा डी एन डीवर तुमचा मोबाईल नंबर नोंदवा आणि कॅटेगरी निवडा. बी एस एन एलसाठी स्टार्ट डी एन डी हा मेसेज एक नऊ शून्य नऊवरती पाठवायचा आणि कॅटेगरी निवडायची. तिसरी ट्रिक म्हणजे मॅन्युअली स्पॅम कॉल्स ब्लॉक करा. कधी कधी विशिष्ट नंबर ब्लॉक करणं उपयुक्त ठरतं. फोन ॲप उघडा आणि कॉल हिस्ट्रीमध्ये जा, स्पॅम नंबर सिलेक्ट करा आणि ब्लॉक किंवा रिपोर्टवरती टॅप करा. ही पद्धत उपयुक्त असली तरी स्पॅम कॉलर्स वारंवार नंबर बदलत असल्यानं ती मर्यादित देखील ठरते. चौथी ट्रिक म्हणजे अनोळखी कॉल्स फिल्टर करा. अँड्रॉइड फोनमध्ये अनोळखी किंवा संशयास्पद कॉल फिल्टर करण्याची सुविधा आहे. त्यासाठी फोन ॲप उघडा, यामध्ये कॉलर I D आणि स्पॅम निवडा आणि फिल्टर स्पॅम कॉल्स चालू करा. ही सर्व्हिस तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये नसलेल्या नंबरच्या कॉल्सला सायलेंट मोडवर टाकतो, त्यामुळे स्पॅम कॉल्सला त्रास कमी होतो. स्पॅम कॉल्सपासून सुटका मिळवण्यासाठी या ट्रिक अत्यंत महत्त्वाच्या आहे. कोणतीही सर्व्हिस सुरू करण्यापूर्वी तिची माहिती व्यवस्थित वाचा आणि महत्त्वाचे कॉल चुकू नये याची काळजी मात्र नक्की घ्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा आणि शेअर करायलाही विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.